श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप भाग्याचा आहे. हो बाळा, जर तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली समज, कारण या संदेशानंतर तुझे जीवन पूर्ण बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये तो अद्भुत चमत्कार घडणार आहे ज्याची तू कल्पना देखील केली नसशील. स्वामी म्हणतात, बाळा, आमचे दिव्य आशीर्वाद आता तुझ्यासाठीच कार्य करणार आहेत आणि या संदेशामार्फत आम्ही तुझ्यासाठी असे काही दिव्य मार्गदर्शन घेऊन आलो आहोत. हे ऐकल्यानंतर तुझे आयुष्य पूर्णतः बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये ते सुख, वैभव, आनंद येणार आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणारा बदल, होणारा दिव्य चमत्कार, अद्भुत चमत्कार स्वतः डोळ्यांनी पहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला त्रास देणाऱ्या लोकांची आता वेळ आली आहे, कारण प्रारब्ध सर्वत्र फिरत असते. प्रारब्धाचा फेरा सर्वत्र फिरत असतो हे तुझ्या शत्रूंना माहीत नाही. बाळा, तुझे खूप काही नुकसान केले आहे, तुला मनस्ताप दिला आहे, तुला खूप दुःख दिले आहे आणि लांब राहून तुझी मजा बघून झाली आहे. आता त्यांची मजा बघण्यास तू तयार हो. हो बाळा, कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुला प्राप्त करायचे आहे ते पाहून तुझे शत्रू देखील तुझा हेवा करणार आहेत. बाळा, आजपर्यंत खूप काही दुःख देऊन तुला सर्व कार्यापासून याच लोकांनी परावृत्त केले आहे. तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये या लोकांनी हस्तक्षेप करून तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप काही दुःख देऊन दूर राहून मजा बघून तुझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. बाळा, यापुढे नाही. आता त्यांचा सामना या ब्रह्मांडाच्या शक्तीशी आहे, या स्वामी आईशी आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा. तू तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे, ज्या काही कार्यामध्ये तुला उंची गाठायची आहे, तू त्याकडे लक्ष दे. बाळा, असे समज, योगायोग समज आणि तुझ्यासमोर हे दिव्य सु सुंदर मार्गदर्शन आले आहे. कारण या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील ती संकटे, दुःख, सर्व काही काळजी संपुष्टात येणार आहे. हो बाळा, असे समज की तुझ्या निरपेक्ष भक्तीचे, तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा निश्चिंत राहा, कारण या ब्रह्मांडाच्या शक्तीने, या स्वामी माऊलीने तुझे दुःख, यातना सर्व काही पाहिले आहे. तुला कोणी कोणी त्रास दिला आहे त्या सर्व लोकांचा आता हिसाब होणार आहे. बाळा, जे काही दुसऱ्यांसाठी वाईट करत आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये आता तेच फिरून सर्वत्र त्यांना त्यांचे भोग भोगावे लागणारच. तेव्हा तू निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस येणार आहेत, ज्याची तू खूप दिवसांपासून आतुरतेने वाट पाहत होता. बाळा, आता ती वाट पाहणे संपले आहे. आता तीच योग्य वेळ तुझ्यासमोर आली आहे, कारण आजपर्यंत खूप मेहनत घेतली आहेस, खूप परिश्रम केले आहेस, खूप कष्ट करूनही तुझ्या मनासारखे तुला यश प्राप्त नाही झाले, तुझी आर्थिक चिंतेपासून सुटका नाही झाली. पण बाळा, यापुढे महालक्ष्मीची तुझ्यावरती अखंड कृपा राहणार आहे आणि आमचे दिव्य आशीर्वाद या सर्वांचे तुला खूप काही योग्य फळ आता मिळण्याची वेळ आली आहे. तेव्हा बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व आनंदाने घेण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता चिंता करू नको, काळजी करू नको. जर तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची स्वामी शक्ती उभी आहे, ही स्वामी माऊली उभी आहे, तर तुला चिंतेची गरज काय? चिंता कर तुझ्या भविष्याची, चिंता कर तुझ्या स्वप्नांची, चिंता कर तुझ्या कुटुंबातील लोकांची आणि तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्याची चिंता कर आणि त्यासाठी योग्य पाऊल उचलायला घे. कारण तुला माहीत नाही, आता ही स्वामी माऊली तुझ्या प्रत्येक पावलागणिक तुझ्या पाठीशी खंबीर आहे. बाळा, तुला या नकारात्मक लोकांचा विचार करून त्रास करून घेणे सोडून दे, कारण यापुढे सकारात्मक विचार करून जेही तू कार्य करायला घेशील त्यामध्ये तुला अप्रतिम यश मिळणार आहे. आता अशक्य ते शक्य तू सर्व काही या लोकांनाच करून दाखवणार आहेस. बाळा, आता तुझे शत्रू तुझ्यासमोर माफी मागणार आहेत, गुडघे टेकणार आहेत, कारण त्यांनी आजपर्यंत तुझ्या बाबतीत जे काही चुकीचे कर्म केले आहे त्याची त्यांना पूर्णतः जाणीव झाली आहे. हो बाळा, आता तुझ्यासमोर ते गुडघे टेकून सर्व कर्मांची माफी मागणार आहेत. तेव्हा बाळा, तू निश्चिंत राहा, कारण आजपर्यंत खूप काही तुझ्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेऊन झाला आहे. तुझ्या या नि निस्वार्थी मनाचा जेव्हा पण या लोकांनी फायदा घेतला त्यावेळी तू त्यांच्यावरती अंधविश्वास ठेवून तुझे कार्य करत राहिला आणि त्या लोकांनी मात्र तुला प्रत्येक कार्यामध्ये मागे खेचण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, हरवण्याचा प्रयत्न केला, तुझे जे काही स्वप्न आहे ते पूर्णतः तोडण्याचा प्रयत्न केला. पण बाळा, आता ते शक्य नाही. आता त्यांचा सामना सर्वप्रथम या स्वामी माऊलीशी होणार आहे, तेव्हा तू निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, आजपर्यंत जेवढी पण तुझ्यावरती संकटे आली, दुःखाचा काळ आला, तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या कुटुंबावरती खूप मोठे संकट कोसळले, पण बाळा तुला माहीत आहे का, तुला प्रत्येक वेळी या स्वामी माऊलीने या सर्वांमधून अलगद बाहेर खेचून आणले आहे. हो बाळा, कारण हे सर्व काही सहन करूनही तू आमची निरपेक्ष भक्ती करत राहिला. आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. आमच्या समोर तुझे दुःख यातना कधीही व्यक्त केल्या नाही. पण बाळा, तुला काय वाटले, तू काहीही न सांगता आम्ही सर्व काही जाणत असतो. स्वामी भक्तांनो, तुमचाही असा प्रचंड विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि हा दिव्य संदेश काही लोकांना शेअर करा ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना, पीडा आहेत. स्वामी तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, चिंता दूर करतील आणि तुमचे कल्याण होत होईल. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये खूप अशी क्षमता असते. स्वामी म्हणतात, बाळा, रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे खूप चुकीचे आहे. विश्वास ठेवा की श्रम आणि संयम, आत्मविश्वास कधीच धोका देत नसतात. म्हणून आपले कार्य नेहमी करत राहा. निसंकोच मनाने आणि सकारात्मक विचाराने आपले कार्य करत राहा. स्वामी भक्तांनो, अपेक्षा आपल्या स्वामी माऊलीपासून ठेवा, लोकांपासून नाही. कारण अडचणीत असाल तर स्वामी माऊली तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त आपल्या स्वामी माऊलीवरती श्रद्धा ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आपले आपण काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखे करत राहिले पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआप किनाऱ्याला लागतो. याचे स्मरण ठेवा आणि आपले कार्य निरंतर करत राहा. बाळा, मी तुला कोणत्याही स्वरूपात मदत करायला येईन. मला शोधू नकोस, मला ओळखण्याचा प्रयत्न कर. ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न तुझे लवकरच पूर्णत्वास येणार आहे. तुझ्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठीच आम्ही या संदेशामार्फत तुझ्यासमोर आलो आहोत, याचे स्मरण ठेव. आता सुखाचे दिवस सुरू झाले आहेत. बाळा, विश्वास ठेव आणि दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत हा संदेश शांत मनाने ऐक, कारण लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव. हा संदेश ऐकल्यानंतर तू कधीही कोणासमोरही अश्रू ढाळणार नाहीस. तुझी सर्व अडकलेले कार्य पूर्ण होणार आहे. फक्त तुझ्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेव. मग पहा, तुझ्या आयुष्यातील कोणतीही गोष्ट तुझ्यासाठी अशक्य नाही. बाळा, जास्त चिंता करत बसू नको, कारण आता तुझ्या दुःखाचा शेवट आहे. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे तुला प्राप्त होणार आहे. बाळा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे, तुझ्या सेवेचे फळ आता तुला नक्कीच मिळणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या घरी येत आहे. बाळा, तुझा वाईट काळ संपला आहे. ज्या लोकांनी तुला तुझ्या वाईट काळामध्ये तुझी साथ सोडून गेले त्या लोकांकडे आता दुर्लक्ष करू नको, कारण त्यांच्या जे आयुष्यामध्ये होणार आहे ते त्यांचे चुकीचे कर्म त्यांच्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात कोणत्याही गोष्टीवरती दुःखी होऊ नका, वाईट वाटून घेऊ नका, कारण या सर्व गोष्टी आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच आलेल्या असतात. फक्त आपल्याला त्यातून एक प्रकारचा धडा घ्यायचा आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth.